जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार. अ, विषय गोलच्या या विशेष भागात आपलं स्वागत आहे. आता आम्ही आहोत पन्हाळगडावरती. इथे येण्याचं कारण आहे की श्री शिवछत्रपती महाराजांची आता जयंती आहे आणि या जयंती निमित्तानं आम्ही आज आलेलो आहोत पन्हाळगडावरती. तर अ, काही गोष्टी आज तुमच्याशी बोलायच्या आहेत. खरं तर पन्हाळगड म्हणजे अ, महाराजांची खरी आठवण, महाराजांचे पवित्र चरण या पन्हाळगडाला लागलेले आहेत.
आस्त्या कदम, आस्त्या कदम, आस्त्या कदम, वज्रतृणालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत योगी राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी. हिंदू धर्म की, राष्ट्र धर्म की, भारत माता की.
पन्हाळगडावरचे अनेक बुरुज आज ढासळत चाललेले आहेत. यासोबत अनेक गडावर हीच परिस्थिती आहे. तुर्तास तरी आपण पन्हाळगडावरती आहोत आणि इथं आता मी आहे अ, नाग दरवाजाच्या इथं पन्हाळगडावरच्या. मी तुम्हाला अ, हा बुरुज दाखवणार आहे, तो कशा पद्धतीने ढासळत चाललेला आहे आणि शिवछत्रपती महाराजांची आठवण असणारे हे पवित्र आणि पावनगड यांच्याकडे पुरातत्व विभागाचं किती लक्ष आहे हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. नाग दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर आपण इथं बघू शकता की हा जो बुरुज आहे पूर्णपणे ढासळलेला आहे. म्हणजे थोडासा या बाजूला काहीतरी शिल्लक आहे, पण या बाजूचा जो बुरुज आहे तो पूर्णपणे ढासळलेला आहे. जे अ, अ, इथं लोकलचे जे लोक आहेत किंवा जे लोक पन्हाळगडाला भेटी भेट देतात आणि इथं येतात आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एकच प्रश्न उठतो की अ, हा बुरुज ढासळलाय तर पुरातत्व विभाग काय करतंय, या बुरुजाकडे पुरातत्व विभागाचं लक्ष आहे का, हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आपण बघू शकता या बुरुजाची काय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी पूर्णपणे हा बुरुज ढासळलेला आहे. त्या पद्धतीने पुढच्या साईडला जरी बघितलं तरी सुद्धा हे बुरुज व्यवस्थित आहेत असं दिसत नाही आपल्याला. पूर्णपणे दयनीय अवस्था इथे या बुरुजांची झालेली आहे आणि याकडे पुरातत्व विभागानं लक्ष देणं आणि अ, हे जे बुरुज आहेत जे आपल्या शिवछत्रपती महाराजांची आठवण आहे तिला अ, अ, व्यवस्थित करणं, तिची डागडुजी करणं अ, गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
अ, पन्हाळगडावरच्या अनेका ऐतिहासिक ठिकाणाजवळ आता आपण आलेलो आहोत. आपण आता आहोत काली बुरुजावरती. हा समोर जो दिसतोय तो काली बुरुज आहे. या काली बुरुजावर तोफा ठेवल्या जायच्या, ज्या तोफा लांब पल्ल्याच्या असायच्या आणि त्या संपूर्ण पन्हाळगडाचं रक्षण करायच्या. म्हणजे अगदी खालीपर्यंत शत्रूवरती नजर ठेवून या तोफा असायच्या. परंतु आज या काली बुरुजाकडे बघून याची काय अवस्था झालेली आहे आपल्या लक्षात येत असेल. हा काली बुरुज पूर्णपणे ढासळलेला आहे. हा काली बुरुज आपण बघू शकतो की ढासळलेला आहे. थोडासा जो काही उरलेला आहे तोच इथं आपल्याला दिसत आहे आणि याची डागडुजी करणं लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी महाराजांच्या मावळ्यांनी आपलं रक्त इथं सांडलं. प्रसंगी काही मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती सुद्धा दिली. पण याच पन्हाळगडावरती आज काही जोडपी येतात, भिंतीवरती आपली नावं लिहितात. खरा मुद्दा तर असा आहे, ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं त्यांनी सुद्धा कधी आपली नावं इथं लिहिली नाहीत किंवा आपल्या नावाचं एखादं बुरुज किंवा काही इथं बांधलेलं नाहीये. पण येणारी युवक आणि युवती आपली नावं इथं का लिहितात हा खरं तर एक संशोधनाचा विषय आहे असं मला वाटतं. तर यानंतरचा पण अनेक असा विषय आहे की आजही पन्हाळगडावरती जरी याचं प्रमाण कमी आलं असलं तरी सुद्धा दारू पिणाऱ्यांची संख्या इथं काही प्रमाणात दिसते आहे. पन्हाळगडावरती दारूच्या बाटल्या दिसणं यासारखं मोठं दुर्दैव नाही. पन्हाळगडाचं संरक्षण करणं हे केवळ शासन आणि प्रशासनाचंच काम आहे का? तुम्ही आणि आम्ही, आपण आपली जबाबदारी नाही आहे की आपण पन्हाळगडाकडे किंवा अशा अनेक गडांच्याकडे जे गडकिल्ले आहेत त्यांच्याकडे आपण लक्ष द्यावं किंवा असा जो अनुचित प्रकार इथं गडावरती होतोय तो बंद व्हावा यासाठी सर्वांनी एकजुटीनं उतरलं पाहिजे. दर अठरा फेब्रुवारीला इथं शिवनिष्ठा प्रतिष्ठान कोल्हापूरचे काही मावळे आहेत, ते पन्हाळगड स्वच्छतेसाठी येत असतात आणि ते आता आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं सर?
शरद.
शरद. ओके सर, तुम्ही दरवर्षी येता इथे पन्हाळगडात?
हो, दरवर्षी येतो.
तुम्हाला काही सांगायचं आहे का? म्हणजे स्वच्छता करताना काही प्रॉब्लेम्सला तुम्ही फेस करत असाल किंवा आणखीन काही ज्या गोष्टी आहेत किंवा समस्त आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना काही तुम्हाला सांगावंसं वाटतं का तुमच्या प्रतिष्ठानमार्फत?
मला एवढंच सांगायचं आहे, शिवनिष्ठा प्रतिष्ठान गेले एक चार पाच वर्ष झालं काम करत आहे, स्वच्छता मोहिमेसाठी काम करत आहे. इथं काम करत असताना बऱ्याचशा अडचणी येत आहेत. त्याच्या संदर्भात आम्हाला तुमच्यामार्फत जरासं आमच्या सूचना सरकारपर्यंत पोचवायच्या आहेत. गडकिल्ल्यांवर काम करताना बरेचसे दारूच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या बाटल्या, कचऱ्याचा प्रश्न असो किंवा तुटलेले बुरुज असो, हे छोटे छोटे जरी वाटत असले तरी हे फार मोठे प्रश्न आहेत आणि सरकारने याच्यावरती लक्ष द्यावं असे असं आम्हाला वाटतंय. शिवनिष्ठा प्रतिष्ठान दर महिन्याला इथे येऊन दर महिन्याला इथे येऊन आपलं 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 काम करतंय, स्वच्छतेचं काम करतंय. प्लॅस्टिक कचरा असो, दारूच्या बाटल्या असो, तर प्रचंड प्रमाणात सापडतात, पण सरकार याची दखल कुठेही घेत नाही. आम्ही त्यांना पाठपुरावा करण्याचा पण प्रयत्न करतोय, पण तरी पण त्यांची दखल त्यांनी घेत नाहीत.
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की इथे येणारे पर्यटक या इथे फार या किल्ला बघा, फिरा, मजा करा, काही अडचण नाही, पण ह्या गडाचं पावित्र्य राखा, कारण पन्हाळा गड हा फारच ऐतिहासिक आहे. इथलं पावित्र्य राखलं जावं एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
नाही.
पन्हाळा हा तालुका नाही, हा तालुक्याच्या आधी पहिला एक ऐतिहासिक वास्तू आहे आणि ही ऐतिहासिक वास्तू जपणं हे आपलं कर्तव्य आहे. इथं येऊन दारू पितात, सग आपण आणलेले खाणे पिणे सगळा कचरा टाकतात. हे इथून पुढे चालणार नाही. इथून पुढे जर तसं निदर्शनास आलं तर आमच्याकडून चोप मिळेल. त्याला सरस सर्वस्वी ते स्वतः जबाबदार असतील. ह्या जे बुरुज पडलेत किंवा इथं जो कचरा साचतोय ह्याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर आता येणाऱ्या पिढीला ह्यातील एकही वस्तू बघायला मिळणार नाही. आम्ही बघितलेली ही तटबंदी आहे ती येणाऱ्या पिढीला नुसतं डोंगरच दिसतील. पन्हाळा हा फक्त हिल स्टेशन म्हणून ओळखला जाईल, दुसरं काही नाही. हे गडकोट म्हणून नाही. ही आमची पावित्र्य राखण्याचं कारण एवढंच आहे की ही आमच्या महाराजांचं एक इतिहास सांगणारी गोष्ट आहे. ही येणाऱ्या पिढीला पण कळायला पाहिजे, कारण आपली ऐतिहासिक वस्तू, आपला इतिहास इतका मोठा आहे की सांगाल तेवढं कमीच आहे. हे त्या तीनशे लोकांनी तीन हजार लोकांना मारलं म्हणून पाठमध्ये दाखवतात. खरं आमच्या ह्या पावनखिंडीमध्ये तीन हजार लोक लोकांचं काय घेऊन बसलाय, तीस हजार लोकांना तीनशे मावळ्यांनी रोखून धरलं, त्याचं काय? तुम्ही इतिहास जेवढा वाचाल तेवढा थोडा आहे. माहिती घ्या सगळ्याची आणि मग गडाचं पावित्र्य राखण्यासाठी तुमच्याकडनं जे प्रयत्न होतील ते करा.
बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय भवानी,
जय शिवराय, जय शिवाजी.
भाऊ, पटपट बोल, विषय गोल.